मित्रांनो, जय शिवराय. Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलसाठी एक सबस्क्राईबचं बटन दाबा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला दाखवतोय ड्रोनच्या माध्यमातून येत्या 9 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य असं श्रीनाथ केसरी मैदान मित्रांनो पार पडणार आहे. आणि त्या मैदानाच्या फाटी मी मित्रांनो तुम्हाला दाखवतोय. अतिशय सुंदररित्या फाटी मित्रांनो बनवलेल्या आहेत. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, या मैदानाचं एक नंबरचं पारितोषिक आहे फॉर्च्युनर गाडी. तसेच मित्रांनो 2 नंबरला थार गाडी असणार आहे. 3, 4, 5ला मित्रांनो ट्रॅक्टर असणार आहे. तसेच 6ला बुलेट गाडी, 7ला युनिकॉर्न गाडी, 8, 9, 10ला मित्रांनो शाईन गाडी असणार आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण ड्रोनच्या माध्यमातून सुंदर असं विहंगम दृश्य मैदानाचं. इथेच मित्रांनो 9 तारखेला हा सोहळा संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि इथेच मित्रांनो 3 मैदान पार पडणार आहेत. ते म्हणजे श्वान शर्यत पण मित्रांनो असणार आहे, जनरल बैलगाडी स्पर्धासुद्धा मित्रांनो इथे भरवण्यात येणार आहे. असं भव्य असं खूप मोठा मित्रांनो परिसर आहे हा, बघू शकता आपण ड्रोन व्हिडिओच्या माध्यमातून. आणि जर तुम्हाला हे दृश्य आवडलं असेल तर नक्कीच मित्रांनो आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. मित्रांनो एकाच दिवशी 3 स्पर्धांचा थरार रंगणार आहे. तर खूप सारी पब्लिक, प्रेक्षक खूप सारं मित्रांनो येणार आहे. तर नक्कीच आपण पण या मैदानाला उपस्थिती दाखवावी. अक्षरशः पारदर्शक मित्रांनो मैदान होईल. बघू शकता चंद्रहार दादा पाटील यांनी स्वतःहून मित्रांनो लक्ष घातलेलं आहे या मैदानावर. स्वतःहून दररोज ते मित्रांनो या मैदानावर उपस्थित आहेत आणि मैदानाची पाहणी करतायत मित्रांनो नक्कीच. आणि या मैदाना दिवशी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे व त्यांचे पुत्र माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबसुद्धा या मैदानावर मित्रांनो उपस्थित राहणार आहेत. आणि आता तुम्हीच मला कमेंट करून सांगा की कोणता नंदी फॉर्च्युनर घेऊन जाईल, कारण हे मित्रांनो मैदान असणार आहे एक आदत एक बैल व एक दुसरा एक बैल. आणि विशेष म्हणजे मित्रांनो या मैदानात गट पासला टू व्हीलर मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो HF deluxe गाडी असणार आहे. आणि या मैदानाचं विहंगम दृश्य मित्रांनो आपण बघू शकता फाटी किती सुरेख आहेत मित्रांनो. याच ठिकाणी तिन्ही मैदानं भरणार आहेत मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा या व्हिडिओला. नक्कीच पुढचे मैदानाबाबतीत मी अपडेट तुम्हाला देतच राहीन.